समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Vijayadashami, Dussehra आणि दिवाळी हे दोन मोठे सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या सणाचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी फुरसुंगी पुणे येथील आराध्या ज्वेलर्सच्या वतीनं खास महिलांसाठी विशेष योजना जाहीर करण्यात आली आहे. या ज्वेलर्सच्या वतीनं सणानिमित्त खास महिलांसाठी नवरात्र आणि दिवाळी निमित्तानं लकी ड्रॉ ऑफर काढण्यात आली आहे. यामध्ये आराध्या ज्वेलर्समध्ये दिनांक 22 सप्टेंबर ते 5 नोव्हेंबर 2025 या दरम्यान किमान 5000 रुपये किमतीचे सोने किंवा चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमधून लकी ड्रॉद्वारे निवडल्या जाणाऱ्या विजेत्या 10 लाडक्या महिलांना सोन्याची नथ बक्षीस देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी आराध्या ज्वेलर्सचे मालक आनंदा गुरव, मोबाईल नंबर 7030645665 या क्रमांकावर संपर्क साधावा. नातं विश्वासाचं, शुद्धतेचा वसा आणि विश्वासाची हमी जोपासण्यासाठी केवळ एक वेळ अवश्य भेट द्या.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ आणि सोमनाथ काळे, फुरसुंगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.